तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या याच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट आहे की आता मोदी सरकारमुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा भाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा जुलैनंतर असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे मोदी सरकारमुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा भाव आणि जो बदल पंधरा जुलैनंतर मोदी सरकारमुळे होणार आहे, तर अशा बदलामुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत बरं पोहोचणार कांद्याचा भाव? जर हा प्रश्न आपल्या मनात उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटतंय की आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला तिथंच लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा. मला अजून हे नाही समजलं की आपण व्हिडिओला लाईक करतात व व्हिडिओला शेअर करतात पण चॅनलला सबस्क्राईब करणं काय विसरतात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की फार कष्टानं आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून पाठवत असतो आणि याच्यामुळे माझी एकच विनंती आहे की आपण सर्वांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करावं, ज्याच्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ तर आपल्याला वेळेवरती मिळतच राहतो, पण त्यासोबत मित्रांनो नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विनंती करतो की सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची जे लाख मोलाची अपडेट आहे की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा जुलैनंतर असं काय घडताना दिसू शकते की ज्याच्यामुळे मोदी सरकारच्या असणाऱ्या पावलामुळे कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल आणि जो बदल पंधरा जुलैनंतर होणार आहे तर याच्यामुळे आपल्याला पंधरा जुलैनंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो आणि जर प्रचंड तेजी आली तर अखेर कोणत्या भावावर आपण पंधरा जुलैनंतर कांदा विक्री केली तर आपला फायदा होऊ शकतो. चला या प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे.
तर मित्रांनो, मोदी सरकारने नुकताच एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्यामध्ये सोळा रुपये पासष्ट पैसे म्हणजे सोळाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल या दराने संपूर्ण देशात कांदा खरेदीला परवानगी दिली आणि आपल्याला कांदा खरेदी वेगानं सुरू होताना दिसत आहे. पण ही कांदा खरेदी संपूर्ण देशात सुरू होण्यासाठी पंधरा जुलैपर्यंत वाट बघावी लागणार आहे. कारण यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे काही ठिकाणी गोडाऊनची अडचण आहे, तर दुसरीकडे जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी मनुष्यबळाची अडचण आहे. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देशात कांदा खरेदी सुरू होण्यासाठी पंधरा जुलैपर्यंतची वाट आपणास बघावी लागेल. पंधरा जुलैनंतरचा विचार केला तर संपूर्ण देशात कांदा खरेदी ही शंभर टक्के सुरू होणार आहे आणि पंधरा जुलैनंतर कांदा खरेदी सुरू झाली की तुम्हाला सांगतो मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. आणि अशी सुद्धा चर्चा व्यक्त केली जात आहे की पंधरा जुलैनंतर जर बांगलादेशनं आयात सुरू केली तर याच्यामुळे कांदा बाजारभाव भविष्यात प्रचंड वाढू शकतात. म्हणून मोदी सरकार आपल्याला पंधरा तारखेनंतर कांद्याच्या असणाऱ्या बेसिक प्राईसमध्ये वाढ करताना दिसू शकते आणि याच्यामुळे पंधरा जुलैनंतर जर कांदा बाजारभावात आपल्याला पाचशे रुपयाची कमीत कमी तेजी दिसली आणि बाजारभाव जर पंचवीसशे पार जाताना दिसले तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याचा निर्णय कशा पद्धतीनं घ्यावा? तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण जर विचार केला तर चार पाचशेची तेजी आपल्यासाठी एवढी महत्त्वाची नाही जेवढी पाच हजाराचा दर आहे. तर आपण सर्वांनी अजिबात पंधरा जुलैनंतर कांदा दर वाढले तरी तिथं कांदा विक्री करू नये, कारण ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कांदा बाजारभाव हा शंभर टक्के पाच हजार पार जाणारच आहे. तर ही होती मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव, पण का व किती हे आता आपण जाणून घेतलं. तर अशाच पद्धतीनं कांदा दराबाबतीत अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ मला वाटते आपणास आवडला आहे, त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या सर्वांना सबस्क्राईब राहिले म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून आभार.